तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर आज आपल्याला पूर्ण एक महिन्यानंतर कमबॅक झालेलं. तर तुम्ही सोचत असाल की एवढा लेट, म्हटलं हो बाबा, कामचं लोड खूपच होता. म्हटलं चाल आज आपल्याला सुरतला जायचं आहे, कपडे घेऊन येऊ. म्हटलं आता दिवाळी नजदीक आलेली आहे ना, त्याच्यामुळं म्हटलं चला आता आपण महक फॅशनमध्ये आपण जाऊ आणि कपडे घेऊ. म्हटलं तेवढा परत पाड्यावरती उतरला, म्हटलं सोचला, म्हटलं यार 100चंच नोट आहे, खुल्ल्या आहे नाही. म्हटलं चाल बघू, जसं तसं दुकान शोधायला लागला, काहीतरी घेऊ प्यायला, काहीतरी म्हणजे पाणीची बॉटल हो, हा ते नाही. म्हटलं चला. मग तेवढा नाही रिक्षावाल्याला विचारलं, म्हटलं दादा 100च्या खुल्या आहे ना? म्हटलं हा हा आहे. म्हटलं चला बसून जाऊ. दादाच्या रिक्षामध्ये बसून गेलेला मी. बरं म्हणतात चला बसून जाऊ. पण मला एक काम थोडी होतं यार कपडे घ्यायचं, मला दुसरं पण काम होतं ना, ते शिर्डी पदयात्राचं फॉर्म भरायचे. पहिल्याच वर्ष आहे ना, 1551 जमा करायचे. आणि हे बघा माझ्या मित्राच्या घरी आलेला होता, म्हटलं चला भाऊ याला पैसे इकडं देऊन देऊ. मग दिले. म्हटलं हा बघा हा गेम खेळतोय माझा भासा. आणि याला सांगितलं, म्हटलं काय गेम खेळतोय, चाल म्हणा जरा सायकलवर ते राऊंड मारून येऊ. मग हे बघा हा आहे आमचं लिंबायतचं बाजार. अरे पहिले जुनं ठिकाण इकडंच होतं भावांनो माझं, काय समजता तुम्ही हा? आणि हे बघा इकडं भैरवनाथ. म्हटलं चाल भो सायकलिंग करता करता खूपच भूक लागली, म्हटलं काहीतरी थंड बिंड पिऊन घेऊ, पण इकडं खूपच जास्त महाग होता. मग आम्ही आलो पाणीपुरीवाल्याकडे, म्हटलं चाल भो पाणीपुरी खाऊन घेऊ आणि मग निघू आपण कपडे घ्यायला. कपडे घ्यायला पण माझा मित्र येत होता. म्हटलं हे बघा पाणीपुरी, अरे ये गेली तोंडात. हा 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 हा, एक नंबर पाणीपुरी होती हा मित्रांनो. आणि हे बघा माझी बहीण, हे काय टेलरिंगचं काम करते. हा टेलरिंगचं नाही हो, ब्लाऊज शिवते. मग इकडं आले माझ्या मित्रासोबत लुटले लुटले in.com वरते. अरे इकडं खूपच भारी दुकान होती यार, पण इकडं कसं आहे कपडे खूपच बेकार मिळतात. म्हटलं ऐकलेलं आहे मी, म्हटलं चला 500 मध्ये 2 शर्ट. आणि हे बघा उतारेल कपडे आहे हा मित्रांनो. हे बघा कपडे, अरे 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 बाप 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 बाप, इकडं दुकानात तर खूपच भीड आहे. आणि हे बघा 500 मध्ये असे शर्ट मिळतात, बघितलं ना, फाटलेले होते. आणि हे जर कधी घेता ना मी, मग माझी पूर्ण दिवाळी बेकार जाते. हे बघा, अरे बापरे काय टकरावतोय रे बाप तू माझ्यासोबत. मग आम्ही गेलेले महक फॅशन मध्ये. मग इकडं महक फॅशन मध्ये गेलेले आणि बाईकवरती आम्ही रायडिंग करतोय. आय ले धमाका. आणि मग इकडं तर माझा मित्र तर खूपच वेळा चुकवून गेलेला, मस्जिद जायचं होतं ना, मदिना मस्जिद कडे, तिकडं झालेलं यार हे महक फॅशन. मग इकडं पूर्ण मिये लोकांचा एरिया होता. म्हटलं यार खूपच बेकार आहे. मग ते बघा ते तिकडं समोर आहे महक फॅशन. हे बघा हे आलं महक फॅशन. मग इकडं काय आम्हाला कपडे घ्यायचे होते, म्हटलं चला भो कपडे घेऊन घेऊ, कपडे बघून घेऊ कसे आहेत काय आहेत. मग इकडं आम्ही उतरलो, म्हटलं चला भो आता बघूया कसे कपडे काय कपडे.
म्हटलं चला, वरती चढले चढले आणि हे बघा, कपडे तर घेऊन घेतले. मग इकडं काय ऑफर होते, म्हटलं एक कुपन 2000ची खरेदीवर ते तुम्हाला एक कुपन फ्री मिळणार आहे आणि एक अत्तरची बॉटल, ते परफ्यूमची बॉटल. आणि इकडं कुपनमध्ये माझं नाव पण ते सर्व टाकून दिलेलं. आता बघू काय मिळतो. iPhone 16 Pro Max. <laughs> iPhone 16 Pro Max भेटला तर खूपच चांगलं. मग इकडं काय कपडे घेऊन संग सीधा आम्ही घरी गेलेलो आहे, रिटर्न घरी गेलेलो. मग हे काय कपडे बघा. आणि हो मित्रांनो, मी आता दिवाळी बोनस घेणार आहे ना, त्याचा पण ब्लॉग टाकणार आहे आणि शिर्डी पदयात्राला जाणार ना तेव्हा पण एक फुल ब्लॉग टाकणार आहे, तर बघत राहायचा.